महायुतीच्या 80% जागा वाटपांबाबत निर्णय झाला. 10 ते 20 नोव्हेंबर दरम्यान विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता. भाजपतील वरिष्ठ नेत्यांची NDTV मराठीला माहिती. अजित पवार गटाची देवगिरी बंगल्यावर झालेल्या बैठकीत जागा वाटपावर चर्चा. अजित पवार गट 70 पेक्षा अधिक जागांवर करणार दावा. महामंडळाबाबतही बैठकीत चर्चा. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची आजही बैठक. मुंबईतल्या 6 ते 7 जागांवरचा तिढा सोडवण्याचा निर्धार. कुर्ला, वर्सोवा आणि घाटकोपर पश्चिमसाठी महाविकास आघाडीतले तिन्ही नेते आग्रही असल्याची सूत्रांची माहिती. भाजपच्या नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी एनसीपी नेते दिल्लीत तक्रार करणार. प्रफुल्ल पटेल, तटकरे दिल्लीतील वरिष्ठांना भेटून तक्रार करणार असल्याची सूत्रांची NDTV मराठीला माहिती. उपोषणाच्या बॅनरवर तुतारी चिन्ह लावा, लक्ष्मण हाकेंचा जरांगेंवर निशाणा. ओबीसी डीएनए असेल तर ठाम भूमिका घ्यावी, लक्ष्मण हाकेंचं देवेंद्र फडणवीसांना आवाहन. पिंपरी चिंचवडमध्ये दीर विरुद्ध भावजयचा सामना. अश्विनी जगताप भाजपच्या शंकर जगतापांविरोधात पवार गटाकडनं लढणार असल्याची चर्चा. संगमनेरकरांनो, एकदा संधी द्या, कायापालट करतो, सुजय विखेंचं आवाहन. थोरातांविरोधात विधानसभेला दंड थोपटण्याची शक्यता. अजित पवारांचं फेसबुक पेज हॅक झाल्याचा राष्ट्रवादीला संशय. आक्षेपार्ह पेज फॉलो झाल्यानं संशय. तिरुपती बालाजीच्या लाडूमध्ये जगन सरकारच्या काळात प्राण्यांची चरबी मिसळल्याचा चंद्राबाबू नायडूंचा आरोप. मंदिराचं पावित्र्य पुन्हा राखलं जाण्याची ग्वाही.